तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो एकदम महत्त्वाचा आहे. मुंबई पोलीस भरती संदर्भात ग्राउंडचा कट ऑफ अजून देखील लागलेला आहे आणि परीक्षा देखील कधी होणार आहे याच्या संदर्भात मी तुम्हाला आज सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण की आज सात ऑक्टोंबर आहे, सात ऑक्टोंबर तरी देखील अजून आजपर्यंत मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागला नाही. तर याच्यासाठी पहिल्याचं मुख्य कारण आहे की कशामुळे उशीर होतोय. तर बऱ्याच जणांचा आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघत असताल, कारण की कारण की जी आपली जी माहिती असते ती एकदम खरीखुरी असते. कारण की पाठीमागे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल का, कारण की मी कट ऑफचा जो अंदाज आहे तो एकदम खराखुरा सांगत असतो कशा प्रकारे लागणार आहे. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की मुंबई पोलीसच्या ग्राउंडची तारीख ती कधी होणार होती आणि कधी ग्राउंड कट म्हणजे ग्राउंडचा कट ऑफ जे आहे तो कधी लागणार आहे ह्याच्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं मागील व्हिडिओमध्ये एक ते आठ तारखेपर्यंत ग्राउंडच्या कट ऑफची नोटिफिकेशन येईल असं सांगितलं होतं. म्हणजे एक ते आठ तारखेपर्यंत, आज सात तारीख आहे आणि उद्या आठ तारीख आहे, तरी देखील कुठल्याही प्रकारची नोटिफिकेशन आलेली नाही. तर आता ह्याच्या पुढची माहिती तुम्हाला सांगत आहे की त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की कारण की पाठीमागे एक गेल्या महिन्यात जी आर आला होता ऑक्टोंबर सप्टेंबर महिन्यात, आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात ग्राउंडचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे, म्हणजे लावणार येण्यात आहे असं सांगितलं होतं. तर अजून देखील लागलेलं नाही, कारण की मुंबई पोलीसवाले जे आहेत आपल्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण की बा आपण बऱ्याच जणांना सांगितलं होतं की ग्राउंडचा कट ऑफ ह्या महिन्यात लागणार आहे, ह्या तारखेपर्यंत लागणार आहे, पण अजून देखील लागणार नाही. तर त्याचे मुख्य कारण आहे. आणि त्यानंतर त्यानंतर आठ ते पंधरा तारीख मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्या समजा ह्या तारखेपर्यंत लागला नाही, एक ते सात तारखेपर्यंत ग्राउंडचा कट ऑफ लागला नाही, एक ते आठ तारखेपर्यंत, तर त्याच्या पुढे आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा या ह्याच्या दरम्यान लागण्याची शक्यता, म्हणजे कट ऑफ जो आहे तो सप्टेंबर महिन्यात ऑक्टोबर महिन्यातच लागणार आहे, ह्याच महिन्यात लागणार आहे कट ऑफ, आणि परीक्षा देखील नोव्हेंबर महिन्यातच होणार आहे. तर हे तर आपल्याला कन्फर्म झालेलं आहे. पण कट ऑफ कधी लागणार आहे ही आपल्याला तारीख अजूनपर्यंत काय कळली नाही, पण ह्याच्या दरम्यान लागणार आहे. कारण की पहिला आठवडा झाला, दुसरा आठवडा झाला, कारण की ह्या दोन आठवड्याच्या दरम्यानच कट ऑफ लागण्याची शक्यता आहे आणि लवकरच कट ऑफ लागून जाईल. त्यानंतर परीक्षा मी तुम्हाला सांगणार आहे परीक्षा किती तारखेला होणार आहे आणि ग्राउंडचा जो कट ऑफ आहे तो कशा किती असणार आहे, ओपनचा काय असणार आहे, ओबीसीचा काय असणार आहे, एस टीचा काय असणार आहे, एस सीचा काय असणार आहे, परत त्यानंतर N T C V G A अशा प्रकारच्या कास्ट आहेत त्याचा कट ऑफ जो आहे तो कशा प्रकारे जाणार आहे. कारण की ग्राउंडला कट ऑफला ब बऱ्याच जणांचा संयम तुटलेला आहे, कारण की जे विद्यार्थी अभ्यास करत होते त्यांनी देखील अभ्यास करायला सोडून दिले की ग्राउंडचा कट ऑफ कधी लागणार, काय काय निवांत आहे. तर असं करू नका, कारण की ग्राउंडचा कट ऑफ कधी देखील लागू शकतो आणि त्याच्या संदर्भात मी तुम्हाला आज परिपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आज आपण बघणार ग्राउंडचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या आठवड्यात जर नाही लागला तर दुसऱ्या आठवड्यात लागणार आहे. तर आता पुढलं बघायचं की आपल्याला कट ऑफ किती असणार आहे, मुंबई पोलीसचा कट ऑफ किती लागेल, तर ह्याच्या संदर्भात तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की ओपनच्या कास्टच्या विद्यार्थ्यांना जर चाळीस ते अडतीसच्या दरम्यान जर मार्क असतील तर त्यांनी निस काय म्हणते त्याला बिंदास राहायचं आहे, कारण की त्यांनी कुठल्या प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्याला ग्राउंडला जर अडतीस मार्क असतील तरी त्यांनी टेन्शन घ्यायचं गरज नाही. म्हणजे जास्त मी दोन मार्क वाढून सांगितले, त्या कशामुळे सांगितले तर ज्यांना समजा एका दिवस ग ग्राउंडचा कट ऑफ गेल्या वेळेस बघितला होता मुंबई पोलीसचा तर चाळीसचा लागला होता, पण गेल्या वेळेसच्या दरम्यान, कारण गेल्या वेळेस ग्राउंड झालं होतं आपलं ते उन्हाळ्यामध्ये झालं होतं आणि त्या उन्हाळ्यामध्ये ग्राउंड घेण्यात आणि पावसाळा घेण्यामध्ये लय फरक आहे. उन्हाळ्यामध्ये वातावरण एकदम फ्रेश असतं, त्यामुळे आता बरेच जण मध्ये गेल्या वर्षी जास्त ऊन होतं त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना पळायला त्रास झाला. पण तसं काय नाही, गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये सकाळ सकाळ ग्राउंड घेत होते, पण ह्या वर्षी काय झालं की ग्राउंड सकाळीच घेत होते, पण ग्राउंडच्या दरम्यान पाऊस जास्त होता, काय काय ठिकाणी पाऊस पडत होता. म्हणजे आपण ब बरेच जण व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, ब जे कोणी भरतीला गेले असतील किंवा तुम्ही देखील अनुभव घेतला असेल की तुम्ही बघितलं आहे किंवा काय काय जणांनी पावसामध्ये असं अक्षरशः ग्राउंड दिलं आहे, त्याच्यामुळे त्यांची म शंभर मीटरमध्ये म्हणा सोळाशे मीटरमध्ये फार कमी मार्क पडलेले आहेत, पाय घसरण्याचा प्रकार झालेला आहे, कोणाचा गोळा आउट ऑफ गेलेला नाही. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगता ह्या ह्या वेळेस फक्त दोन मार्कांना कट ऑफ कमी जाण्याची शक्यता आहे, कुठल्याही कास्ट असू द्या, ओपनचा कट ऑफ अडतीस लागण्याची शक्यता आहे, म्हणजे लागणारच आहे. फक्त तुम्हाला तारीख देखील सांगितलेलं आहे की आठ ते सोळा तारखेच्या दरम्यान लागणार आहे कट ऑफ, ऑक्टोबर महिन्याच्या म्हणजे ह्याच महिन्याच्या आठ ते सोळा तारखेच्या दरम्यान कट ऑफ लागेल. त्यानंतर O B C O B सीचा कट ऑफ जो आहे तो का कशा प्रकारे लागणार, ओ बी सीचा कट ऑफ अडतीस ते छत्तीसच्या दरम्यान लागणार आहे, म्हणजे कमीच लागणार आहे, म्हणजे फायनल छत्तीस लागणार आहे, अशा प्रकारे कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस टी कास्ट असू द्या, एस सी, परत N T, N T C, अजून बऱ्याच कास्ट आहेत त्यांचे, म्हणजे प्रत्येकाची नावं घेणे शक्य नाही, पण मी तुम्हाला सांगत आहे की अशा प्रकारे रेंजमध्ये लागणार. आणि शेवट कट ऑफ आहे. आता एस टीचा कट ऑफ देखील बऱ्याच जणांचा कमेंट असते कशा प्रकारे लागेल, तर छत्तीस ते चौतीसच्या दरम्यान लागू शकतो. परत त्यानंतर एस टी देखील ह्याच्याच प्रकारे छत्तीस ते चौतीस, त्यानंतर अशाच प्रकारे बत्तीसपर्यंत लागू शकतो. तर ही झाला पुरुषांचा कट ऑफ. आता पुरुषांचा कट ऑफ देखील द जर गेल्या वर्षी तुलनेमध्ये, कारण की तुम्ही गेल्या वर्षीचा कट ऑफ बघू शकता कशा प्रकारे गेल्या वर्षीचा कट ऑफ लागलेला आहे आणि ह्या वर्षीचा कट ऑफ फक्त दोन दोन मार्कांनी खाली येणार आहे, ह्याचाच फरक आहे, दुसरा कुठलाही फरक नाही. <clears throat> तर अशा प्रकारे कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर महिलांचं मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या महिलांनी ग्राउंड दिलेला आहे मुलींचा, तर त्यांचा देखील कशा प्रकारे लागणार आहे, कारण की मुलींचे देखील फार कमेंट असतात कशा प्रकारे सर आमचा कट ऑफ लागेल, किती तारखेला लागेल, किती विद्यार्थी घेण्यात येणार आहेत. तुम्ही तुम्हाला ह्यासाठीच आज व्हिडिओ बनवायला लागला की <clears throat> पूर्ण फुल आणि फायनल व्हिडिओ आहे आपला, कारण की ह्याच्या पूर्वी तुम्हाला सं संपूर्ण माहिती कळून जाईल की तुमचा संपूर्ण विषय क्लिअर होऊन, कारण की मी तुम्हाला सांगितलं आहे गेल्या वर्षी जो कट ऑफ लागला आहे त्यापेक्षा फक्त दोन मार्कांनी कट ऑफ यावर्षी कमी लागणार. मग कुठल्याही कास्ट होत्या गेल्या वर्षी समजा एस टी कास्टचा कट ऑफ छत्तीस लागला असेल, ह्या वर्षी चौतीस लागणार, अशा प्रकारे होणार आहे. तर मुलींचा देखील सांगत आहे की फिमेलचा कट ऑफ जे आहे ओपन ओपनचा अडतीस ते छत्तीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे, जास्तीत जास्त अडतीस आणि जास्तीत कमीत कमी छत्तीस अशा प्रकारे लागू शकतो. ह्याच्या पुढे जाणार नाही, अडतीसच्या पुढे कट ऑफ जाणार नाही मुलींचा आणि छत्तीसच्या खाली येणार नाही, अशा प्रकारे मुलींचा कट ऑफ आहे तो लागणार आहे. त्यानंतर मुलींचा ओपनचा झाला ओबीसी मुली, छत्तीस ते चौतीस अशा प्रकारे लागणार आहे. कारण की चौतीस वर जास्त भर असतो. गेल्या देखील चौतीसच लागला होता आणि यावर देखील चौतीस लागण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे ज्या वर्षी गेल्या वर्षी जेवढा कट ऑफ लागला होता त्याच्या दरम्यान फक्त दोन दोन मार्कांनी कट ऑफ ह्या वर्षी खाली येणार आहे. म्हणजे प्रत्येक कास्टचं सांगण्यात बसण्याचा काय अर्थ नाही, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. कारण की दोन मेन सांगितलेलं आहे की ओपन ओबीसी अशा प्रकारे लागू शकतो. त्यानंतर ज्यांचा प्रकल्पग्रस्त असेल, कुठं काय असेल, <coughs> ज्यांना चांगली मार्क पडली असेल त्यांनी शंभर टक्के तयारी करा. आणि तारीख देखील तुम्हाला सांगितलेलं आहे मी, तारीख कशा प्रकारे आहे की ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा तर संपलेला आहे. आता उद्या आज संपतंय, म्हणजे गेल्या पा आठवडा संपला, आज सहा सात तारीख आहे, उद्या आठ तारीख आहे. त्यानंतर आठ ते सोळा तारखेच्या दरम्यान बघायचं की आपण ह्या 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 पुढल्या आठवड्यात आपल्या सर्वात जास्त हे असणार आहे. पुढला आठवडा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या आठवड्यामध्येच आपला कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. आठ ते सोळा तारखेच्या दरम्यान लागू शकतो कट ऑफ. त्यानंतर आपल्याला कळून जाईल की ग्राउंडसाठी किती मुलं घेतली आहेत, किती मुली घेतली आहेत आणि त्या काय लेखीसाठी किती घेतले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला लेखी परीक्षा होणार. आणि लेखी परीक्षा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, नोव्हेंबर महिन्याच्या पहिला आठवडा किंवा म्हणतो मी दुसरा, म्हणजे ह्या दोन आठवड्यामध्ये ह्याचं काम तमाम होणार आहे. आणि त्यानंतर ते लगेच आपले फायनल लिस्ट देखील येईल. आणि अशा प्रकारे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कारण की जोपर्यंत आपल्या मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागत नाही, फायनल कट ऑफ लागत नाही, लेखी परीक्षा होत नाही, त्यानंतर अंतिम निवड यादी होत नाही, वेटिंग लिस्ट होत नाही, तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर शंभर टक्के प परिपूर्ण आणि खरीखुरी माहिती येत राहणार. त्यामुळे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.